शेतकरी बन नमस्कार मी भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो शेतकरी बनधोनू मी आज जांभळाच्या बागेमध्ये उभा असून हे बघू शकताय ह्याच्यावर तांबिरा नावाचा रोग आलेला आहे आणि तांबिरा तीन प्रकारचा येतो पिवला तांबिरा नारिंगी तांबिरा आणि काला तांबिरा पण आपल्या भागामध्ये काला तांबिरा आणि पिवला तांबिरा हा असा जास्त प्रमाणात आढळून येत नाही पण आपल्याकडे जे वेलवर्गीय पिकं असतील चवळी असतील केवडा असेल किंवा सोयाबीन असेल किंवा जांभळ असेल अशा पिकावर जास्त करून ऊस असेल तर तांबेरा ना ता हा नारंगी कलरचा आपल्या भागात जास्त आढळून येतो तर हा कधी येतो तर वातावरणातील ज्यावेळी आर्द्रता वाढते आणि टेम्परेचर अठरा ते वीस पर्यंत संध्याकाळी खाली येतं तापमान त्यावेळी ह्या तांबेरा ह्या रोगा रोगाचं लागण होते तर तांबेरा या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला बोर्डोच्या पवारांनी घेणं सुद्धा खूप असतं असते अशा प्रकारे आपण येणाऱ्या तांबेरा या रोगापासून बागेला वाचवण्यासाठी ह्या फवारण्या करून आपली बाग वाचवावी दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा धन्यवाद